नागरी समस्यांसाठी आंदोलन करणाऱ्यावर पोलिसांची दडपशाही. नागरी समस्यांसाठी ग्रामस्थ उपोषणाला बसलेल्या ग्रामस्थांच्यावर पोलिसांनी दडपशाही करून बळजबरीने लाठीचा धाक दाखवत हटविण्यात आल्याचा प्रकार शनिवारी रात्री क्लब रोड येथील ग्रामीण अभिवृद्धी पंचायत खात्याच्या कार्यालय येथे घडला. खादरवाडी गावातील रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला असल्याने या रस्त्यावर रोज बारीक सारीक अपघात घडत आहेत. या अपघातग्रस्त रस्ता झाल्यामुळे हा रस्ता दुरुस्त करून द्या या मागणीसाठी खादरवाडी गावचे ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदन होऊन सुद्धा हा रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करून रस्ता करून देण्यास टांगवाटांगवी केली. यासाठी खादरवाडी गावच्या राजू पाटील यांनी अन्न सत्याग्रह उपोषणाला बसले होते. गेले तीन दिवस हे उपोषण सुरू होते. प्रशासनाच्या वतीने आज शनिवारी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आंदोलकां आंदोलकांना आज शनिवारी रात्री पोलिसांनी आपल्या खाकी वर्दीचा धाक दाखवत बळजबरी करून सर्व आंदोलकांना वाहनात दडपून हे आंदोलन मोडून काढण्याचा प्रकार करण्यात आला. म्हणजे देशात लोकशाही आहे की सहकारी दडपशाही आहे हा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. यावर वरिष्ठ अधिकारी लक्ष घालून या गावच्या सुविधा करून देतील की तसेच तात्काळ ठेवणार आहेत अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
उधर क्या हुआ था?
ಪೊಲೀಸ್ ಯಾಕೆ ಜವಾಬ್ದಾರಿ?
क्यों कौन
ಪೊಲೀಸ್ ಜೀವ ಉಳ್ಸಕತ್ತಾರ.
बसा बसा.
ಜಬರ್ದಸ್ತಿ करतात बसायचं. जीವ काय झालं तर जबाबदारी पोलीस काय जबाबदारी? प्रत्येक गो- गोष्टीला पोलीस प्रशासन जबाबदारी असते का? अरे माणूस मेला तर कोण जबाबदारी त्याला?
ನಾವೇನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಹೇಳ? ಈಗ ನಾವು ನಿನಗ ಅವ್ನ ಉಳಿಲಿಂದ ಬದುಕಬೇಕಂದ್ರೆ ಹಂಗ
तुम्ही सांगता तुमच्या हिशोबाने जग चालवता येतं, कायदा कानून आहे. ಅವ್ನ್ ಜೀವ ಆಗ್ಲಿ, ಒಳ್ಳೆ ಜೀವ ಉಳಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಕತ್ತ ತಗೋ ಉಳ್ಳು.
ನೀವು ಉಳಿಲಿಂದ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ನೀವು ನಮ್ಮ ಪೊಲೀಸರಿಗೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ರಿ ಹಂಗ?
ಹಾಕ್ರಿ ಅಡ್ರೆ ಕೆ ಎಸ್ ಆರ್ ಪಿ ಇಲ್ಲ ಸಿ ಆರ್ ಪಾಟೀಲ್ ತಂದು ನಿಲ್ಸ್ರಿ.
ನಮ್ಮ ಪೊಲೀಸರು ಬೇರೆ ಐತೆ. ನಿಮ್ ನಿಮ್ ತೊಂದ್ರೆ ಆಗ್ಬಾರ್ದಂತೇಳಿ ನಾವು ಮಾಡಿದ್ರ.
ನೀವು ಮಸ್ತ್ ಹೇಳ್ತೇನೆ, ನೀ ಹೇಳಕ್ ಕೇಳಕ್ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಸಮರ್ ಬರ್ರಿ, ಸಿಬ್ಬಂದಿ ಬರ್ರಿ, ಯಾರಾದ್ರು ಸಮರ್ ಬರ್ರಿ. ಪಾಟೀಲ.
चार दिवसापासून आमचं जे रोडासंदर्भात उपोषण चालू होतं ते आज प्रशासनाच्या बळाच्या वापराने आमचं आंदोलन हे बंद करण्यात आलेलं आहे. तेव्हा आम्ही आदरणीय डी सी साहेबांना एक सांगू इच्छितो, विचारू इच्छितो की आज आम्ही स्वातंत्र्यात आहे की परतंत्र्यात आहे. आणि आदरणीय डी सी साहेबांना एक आम्ही विनंती करतो, जर असं सामान्य जनतेवर जर असा अन्याय होत असेल तर जनतेने न्याय कोणाकडे मागावा? एका रोडासाठी जर आम्हाला असं बळाचा वापर करून आम्हाला जर उठवलं जात असेल, आम्हाला शांततेच्या मार्गानं जे आपलं आंदोलन चालू होतं ते जर असं दाबलं जात असेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागावा? जे आम्ही टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या टॅक्सच्या पैशातून आम्ही हे रोड व्हावा ही आमची मागणी होती, तरी पण ही मागणी प्रशासनानं मान्य केली नाही. इतकं असून सुद्धा आम्ही प्रशासनाकडं जे संबंधित अधिकारी आहे त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली. यांनी जलजीवनचा दोष सांगत होते, जलजीवन न खणलेल्या कामामुळे आम्ही करू शकत नाही सांगत होते. जलजीवन न खणलेली जबाबदारी आम्ही गावकरी घ्यायला तयार असताना सुद्धा त्या जलजीवन खांदलेल्या जे नुकसान भरपाई आहे ते द्यायला तयार असताना सुद्धा प्रशासनानं हा रोड जाणून बुजून केलेला नाही. तेव्हा हा सामान्य जनतेवर अत्याचार चालू आहे. डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट म्हणतात, हे आज दक्षिणमध्ये हेच डेव्हलपमेंट चालू आहे काय, हे सर्व बेळगावकरांनी समजून घ्यावं. आणि दक्षिणमध्ये काही लोक काही लोकप्रतिनिधी घरी घरोघरी जाऊन विचारतात तुमच्या समस्या सांगा. आज दक्षिणमधलाच एक सामान्य माणूस गावच्या रोडासाठी त्या रोडावरून त्या दक्षिण संघ मतदारसंघातील सर्व सर्व लोक त्या रोडावरून गेले असते, त्या ठिकाणी कुणाची भेट नाही, काही नाही. तेव्हा असं आमचं उपोषण हे दाबलं गेलेलं आहे. जर त्या ठिकाणी कोणी येऊन विचारले असते तर आम्हाला ॲटलिस्ट आम्हाला समजलं असतं तरी कुणाला ते आमची कीव आहे. पण हा टोटली आज जनतेवर केलेला अन्याय आहे, जनतेवर केलेला अन्याय आहे हा. यासाठी आदरणीय डी सी साहेब कोणते ॲक्शन घेणार यावर आम्ही आता आपल्या सर्व गावकऱ्यांचं आणि बेळगावकरांचं लक्ष आहे. आंदोलन केलेलं आहे, हे आंदोलन आम्ही शांततेच्या मार्गात केलेलं आहे, कुणाला त्रास न देता केलेलं आहे. तेव्हा जर अशा आंदोलनाला जर बळाचा वापर करून आमच्यावर जर असं अत्याचार होत असतील, आम्ही मग स्वतंत्रता आहे की परतंत्रता आहे? आणि अशी ही गुंडगिरी करून दादागिरी करून आम्हाला जर उठवलं जात आहे असेल, आम्ही जर इतकंच असेल तर आम्ही दिलेल्या पेपरबद्दल कुणी चौकशी का केली नाही, हा रोड का केले नाहीत, हा रोड होईना म्हणून तर आम्ही या शेवटचा पर्याय म्हणून आम्ही या उपोषणाला बसलेलो आणि हे उपोषण आमचं दाबलं गेलेलं आहे. तेव्हा आदरणीय डी सी साहेबांना आणि आदरणीय गव्हर्नमेंटला आमची विनंती आहे, जे कोणी याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई होणार का, जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होणार का, जे कॉन्ट्रॅक्टर दोषी आहेत यावरती कारवाई होणार का, हे आता सगळ्यांचं आमचं त्यांच्यावरती लक्ष लागून आहे. आणि आम्ही मी एक प्रशासनाकडे मागणी करतो की जे यामध्ये दोषी आहेत, जे अधिकारी दोषी आहेत, जो कोणी लोकप्रतिनिधी दोषी आहे यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. आम्ही संपूर्ण गावकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करू. जर हे असंच रोडाचं दाबायला रोडाचं जसं उपोषण दाबण्याचा प्रयत्न केले तसं जर हा आमचं पुढचं उपोषण दाबण्याचा प्रयत्न केले किंवा पुढचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केले, आम्ही खादरवाडी ग्रामवासी कदापि शांत बसणार नाही.